मराठा समाजाला आरक्षण न देणं मात्र प्रशासनाला चांगलं जड जात आहे, कारण की निवडणुकीच्या प्रचारासाठी आलेले नेते मंडळी मात्र गावामध्ये मराठा समाज पाय ठेवू देत नसल्याच्या धक्कादायक व्हिडिओ देखील आता समोर येत आहेत. असाच व्हिडिओ मात्र छत्रपती संभाजीनगर म्हणून समोर येत आहे. पिंपरी राजा येथे रावसाहेब दानवे संध्याकाळी गावामध्ये आले होते, मात्र मराठा समाजानं त्यांना तिथून परत हाकल्याची धक्कादायक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल देखील होत आहे.